तर आपण आता गाणगापूरला आलेलो आहोत संगमामध्ये हातपाय तोंड धुण्यासाठी आणि आपण आता नंतर दर्शनासाठी जाणार आहोत. आणि इथं पहा किती नारळ सोडलेले आहेत लोकांनी. हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर खूप दिवसाच्या नंतर आपण गाणगापूरला आलेलो आहोत दर्शनासाठी. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. गाणगापूर हे कर्नाटकातील कलबुर्गी जिल्ह्यातील एक गाव आहे जे दत्तात्रय मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. हे गाव भीमा आणि अमरजा नदीच्या संगमावरती आहे. गाणगापूर हे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या वास्तव्यामुळे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. गाणगापूरला भेट दिल्याच्या नंतर निर्गुण पादुकाचे दर्शन घेतल्यास अनेक लोकांच्या इच्छा पूर्ण होतात असेही मानलं जातं. मंदिराच्या जवळ वल्लभ पुजारी आणि त्यानंतर निर्गुण मठ, दत्तात्रय मंदिर गाणगापूर, वंश परंपरागत पुजारी येथे असतात.
ओ ए ओम.
आता आता मागे जा, आता लांब. ओम हात लाव, दे बाप्पा कर, दे बाप्पा कर, दे बाप्पा, तुम्ही करा दे बाप्पा,
पाणीमध्ये मजा येते.
दे बाप्पा,
थांबा, थांबा, थांबा. हम्म, सोडा.
दे बाप्पा, माझा परिवार सुखी राहू दे.
आमच्या माऊलीचा नंबर लागू दे बाप्पा.
नंबर लावू दे, परत दर्शनाला येऊ का आम्ही.
नक्की येऊ. नाही नाही.
हातावर पाणी फिरायचं थोडंसं आणि दे बाप्पाच्या पाया पडायचं.
श्री क्षेत्र गाणगापूर आहे, श्री दत्तात्रय महाराजांचं देवस्थान आहे आणि हा संगम आहे, दोन नद्याचा संगम आहे. कुठला संगम माहीत नाही, आणि इ- संगममुळे लोक येतात आणि इथं उंबराचं झाड आहे, त्याला प्रदक्षिणा घालूया आणि लोक तिथं अं, पारायण पण चालू राहतं, दत्त पारायण कंटिन्यू करतात. चला.
तर संगमावरून आपण आता हातपाय तोंड धुवून आलेलो आहोत. त्यानंतर इथं एक धागा भेटतो, तो धागा उमराच्या झाडाला बांधायचा आणि त्यानंतर ज्या आपल्या मनामधल्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होतात. आणि दत्तात्रय महाराजांवर जर तुमचा विश्वास असेल, भक्ती असेल तर या झाडाला जर धागा बांधून आपली इच्छा काय जी असेल ती इच्छा बोलायची, तर असं म्हणलं जातं की ती इच्छा तुमची पूर्ण होते. तर धागा बांधल्याच्या नंतर आपण सात किंवा अकरा, एकवीस किंवा एकशे दहा, एकशे अकरा अशा प्रदक्षिणा या झाडाला घातल्या जातात. आणि त्यानंतर हा धागा संगमावरून आपण ओला करून आणायचा आणि त्यानंतर हा धागा इथं झाडाला बांधायचा आणि आपली काय इच्छा असेल ती बोलायची आणि प्रदक्षिणा घालायच्या. तर प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर देवदर्शनाला आपण जाणार आहोत. जो आपण धागा घेतलेला आहे तो धागा आता आपण ओमला आणि साहेबांना बांधून घेऊया. तर गाणगापूरला आल्याच्या नंतर हा धागा हातात बांधला पाहिजे असं म्हटलं जातं, तर त्यामुळं मग आपण इथे ओमला आणि साहेबांना धागा बांधायला घेतलेला आहे.
आजी पलीकडून इथून नाही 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 उतरताच नाही येणार.
तर तुम्ही पाहू शकता इथे पारायण वाचायला सर्व भक्त मंडळी बसलेले आहेत आणि इथं हा
आणि इथं कसं आहे, चप्पल साईडला सोड पहिले. इथं कसं आहे, ज्याला खाली ब- दिसलं का जायचं आणि बसायचं आणि वाचायला सुरुवात करायची.
असं आहे का? मला वाटलं एका म्हणजे वाचायला बसले मग. तर चला आपण आता आतमध्ये दर्शनाला जाऊया. गाणगापूर हे दत्तात्रय महाराजांचा दुसरा अवतार आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्याशिवाय संबंधित एक क्षेत्र तीर्थक्षेत्र आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथानुसार त्यांनी गाणगापूर येथे कायम वास्तव्य करण्याचे आश्वासन दिले होते. सकाळी ते भीम आणि अमरजा या नदीच्या संगमावरती स्नान करायचे आणि त्यानंतर मग गुरु चरित्र ग्रंथ आहे तो तिथे वाचायचे. तर इथे मध्ये तुम्ही पाहू शकतात उमराचं झाड आहे. त्या उमराच्या झाडाला प्रदक्षिणा प्रत्येकजण घालतात आणि प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर गुरुचरित्र हा ग्रंथ येथे वाचला जातो. प्रत्येक म्हणजे जो भाविक मंडळी आहे तो इथे बसून चार लाईनी तरी वाचतात, कोणी कोणी पूर्ण ग्रंथ वाचतात, कारण की नरसिंह सरस्वती स्वामी यांनी येथे तप केलेला आहे आणि गुरुचरित्र हा ग्रंथ पूर्णपणे वाचनाचे येथे श्रद्धाळू येतात. तर तुम्ही पाहू शकतात येथे पारायण वाचलेले आहे, वाचित आहेत सर्वजण आणि इथं प्रदक्षिणा घालतात. तर आपण प्रदक्षिणाही घातलेल्या आहेत. तर उमराचं झाड तुम्ही पाहू शकतात मंदिरामध्ये आहेत आणि खूप सारे उमरे लागलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे आपण आता संगमावरती गेल्याच नंतर इथून कुठे जायचं आपल्याला आता?
हे झालं. आता या आपण मेन मंदिरात चाललो.
असं आणि हा
हा, म्हणजे जे औदुंबर दत्तात्रय महाराज होते ना, त्यांनी जे आपण जो प- प्रदक्षिणा घातल्या त्या उंबराच्या झाडाखाली तप केलेलं होतं.
हा हा
त्यामुळे लोक इथं संगमवर त्यांनी तप केलेलं होतं आणि त्याच्यानंतर ते तिकडे गेलेले.
हा आणि तिथं उमराच झाड बाहेर बघितलं का तुम्ही किती उमरं आलेले होते.
किती उमरा आलेले
हा, आणि आतल्या पण उमराला होते बरं का.
आतले उमराला उमरा इथं
हा, काय तर उमराच झाडाला दोड्या.
दोड्या आलेले.
तर आपण आता गाणगापूरला दर्शनासाठी आलेलो आहोत आणि आता साहेबांनी इकडं गाडी पार्किंगला लावण्यासाठी गेलेले आहेत. तर चला आपण आता आतमध्ये जाणार आहोत दर्शनासाठी आणि तुम्ही पण आपल्यासोबत दर्शन घ्या. हो, हाय कर, हाय. <laughs> तर गाणगापूरला बी पाऊस झालेला आहे आणि आम्ही आता संगमावरती जाऊन आलेलो आहोत. तर आता मेन मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. तर चला दर्शनासाठी जाऊया आपण. तर खूप सारे दुकानं लागलेले आहेत इथे, आपण येताना घेणार आहोत. तर गाणगापूरचे श्री क्षेत्र दत्तात्रय महाराजांचे हे देवस्थान आहे. तर चला आपण आता दर्शनासाठी आज जाणार आहोत. दर्शनाला आतमध्ये जाऊया. चप्पल सोडावं लागणार आहे आपल्याला. साहेब ते पुढे गेलेले आहेत. चला आपण आता प्रसादासाठी घेतलेले. <laughs> दर्शनासाठी इथून लाईन लागते. चला दत्त भक्तांची पंढरी अर्थात श्री क्षेत्र गाणगापूर. दरवर्षी भक्तगण आपल्या दत्तगुरूंना भेटण्यासाठी येतात. जे गाणगापूर असे म्हटलेही जाते. त्यावेळीस डोळ्यासमोर उभे राहतात ते निर्गुण पादुका. या दिव्य आणि निर्गुण पादुका म्हणतात. साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे गाणगापूर येथे. पादुकाचा निर्गम पादुका असेही म्हटलं जातं.
श्री दत्त निर्गुण मठ येथे आपण आतमध्ये दर्शन घेतलेलं आहे. तर आपण आता बाहेर आलेलो आहोत आणि इकडं बाहेरचा परिसर आहे.
समोर बघा ना, समोर बघा.
आपल्या आता दर्शन होऊन मंदिरातून आता बाहेर आलेलो आहोत, कारण की आतमध्ये बिलकुलही आपल्याला शूट करता आलेलं नाही, कारण की बाहेरूनच आपल्याला दर्शन घ्यावं लागतं, त्यामुळं मग शूट करता आलेलं नाही. तर चला आपण आता गाणगापूरचं दर्शन झालेलं आहे दत्तात्रय महाराजांचं. तर आपण आता अक्कलकोटला आलेलो आहोत. तर आता संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि जेवणासाठी आज आपण आणि मुक्कामाला पण अक्कलकोटलाच राहणार आहोत, कारण की सकाळी आपण श्री स्वामी समर्थाचं दर्शन घेणार आहोत आणि आमच्यासोबत तुम्ही पण उद्या जरा दर्शन घ्या. तर चला आपण आता सर्वजण जेवण करायला जाऊया. तर आपण आता श्री स्वामी समर्थ येथे महाप्रसाद होता तर तो घेतला. आता संध्याकाळचे दहा वाजलेले आहेत. तर चला आपण आता श्री स्वामी समर्थाचं इथं छोटीशी मूर्ती आहे तर दर्शन घेऊया. तर येथे दत्तात्रय महाराजांची मूर्ती आहे आणि तर येथे श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे. तरी त्यांची पालखी. तर श्री स्वामी समर्थांचं महाप्रसाद इथं भेटतो. तर आम्ही आता इथे महाप्रसाद घेतलेला आहे आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता किती गर्दी आहे. संध्याकाळचे आता साडेदहा वाजलेले आहेत, तरीही महाप्रसाद रात्रीचा चालू असतो आणि स्वयंपाकही खूप छान होता. आम्ही म्हणजे पोटभर जेवलो. पहिल्याच वेळेस आम्ही पण आलेलो आहोत. तर चला.
तर या व्हिडिओचा एंड येथेच करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.